रामकृष्ण हरी शेतकरी बंधू आणि बहिणींनो, तुमच्यासाठी स्पेशल एक खूप छान अभंग. आवडला पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडेल, माझ्याकडून चुकणारे तुम्ही पाहणार आहेत, मी म्हणणार आहे, तरी पण समजून घ्या. एवढं काही येत नाही, पण शिकते, शिकायचा प्रयत्न करते. मला आवडतं म्हणायला. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालई बाई थाट, चढून पाहावे दिवे घाट. आषाढी वारी चालई बाई थाट, चढून पाहावे दिवे घाट. आषाढी वारी चालई बाई थाट, चढून पाहावे दिवे घाट. साधू संत साधू संत नाचती परोपरी, साधू संत नाचते परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळ आणि वीणा. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतिला टाळ आणि वीणा, हाती घेतिला टाळ आणि वीणा. घेता नाममुखी पापे जाती सारी, घेता नाममुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी.
ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कुंडलिकासाठी हो उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विठेवरी उभा. कुंडलिकासाठी व उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विठेवरी उभा. कशाला फिरो मी उगा धामचारी, कशाला फिरो मी उगा धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा कोणी वंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. द्वारका माई सांगते घरोघरी, द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. रामकृष्ण हरी.